भातकुली तालुक्यातील वंडली गावात जनावर चोरांची टोळी सक्रिय झाल्याचं चित्र सीसीटीव्हीमध्ये कैद झालं असल्याचं दिसून आलंय. गेल्या काही दिवसात 15हून अधिक जनावरे चोरीस गेली आहेत. या चोरीच्या घटनांमुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रात्री घडलेली चोरी गावातील पोलीस पाटील कैलास अवघड यांच्या घरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. यात चोरटे चारचाकी वाहनातून जनावरे चोरून नेत असल्याचं स्पष्टपणे दिसून आलंय. या फुटेजमुळे चोरीच्या घटनांना गांभीर्य प्राप्त झालं असून पोलीस प्रशासनावर दबाव वाढलाय. सध्या पेरणीपूर्व काळ सुरू असल्यानं शेतकऱ्यांसाठी बैल व इतर जनावरे अत्यंत महत्त्वाची आहेत. मात्र ही चोरीची मालिका सुरूच असल्याने शेतकरी वर्गामध्ये अस्वस्थता वाढली आहे. या चोरांना आळा घालण्यासाठी पोलिसांनी तातडीने कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थ व शेतकऱ्यांकडून होत आहे. गावांमध्ये गस्त वाढवावी व सीसीटीव्हीची तपासणी करून चोरट्यांना लवकरात लवकर जेरबंद करावे, अशी स्थानिकांची मागणी आहे.
नमस्कार, मी ज्योती अवघड. आम्ही सर्व नागरिक वंडली या गावातून आलेलो आहोत, भातकुली तालुक्यातील. कारण गेल्या 15 ते 20 दिवसामध्ये आमच्या वंडली गावातील एकूण 15 ते 16 जनावरं हे चोरीस गेलेले आहे. पण आणि चोरी करणारे हे 4 पुरुष होते. एक त्यांची गाडी होती, गाडी इनोवा होती आणि त्यांनी इतक्या हिरिरीने आणि हिमतीने, म्हणजे न काहीही भीती न बाळगता गेल्या काही दिवसापासून प्रत्येक वेळी ते गावातील 2 ते 3, 3 ते 4 असे प्रत्येक चक्करमध्ये ते जनावरे चोरून नेत होती. पण काय झालं, गुरुवारच्या रात्री 2 वाजता 2 वाजून 4 मिनिटांनी ते वंडली गावामध्ये आले आणि मार्कीचे पोलीस पाटील कैलासजी अवघड यांच्या घरावर जे कॅमेरे आहेत, अगदी तिथेच मोठा एक हायमॅक्स लाईट आहे, तिथे काही जनावरं बसली होती. त्यांनी तिथे ते गाडी थांबवली आणि जनावराजवळ गेले, पण ते जनावरं पळून निघून गेले. त्यानंतर बाजूलाच खुट्याला नागोरावजी जावरकर यांची ढोरं बांधलेली होती, ते तिथे त्यांनी त्यांना पण सोडण्याचा प्रयत्न केला, पण तेही त्यांच्या हाती आले नाही. गाडीतून एक व्यक्ती उतरला, त्याच्या हाती इंजेक्शन होतं, तो आधी ढोरांच्या मागे धावायचा, लगेच दुसरा व्यक्ती उतरला, त्याच्या हाती दोर होता. म्हणजे ही अशी एक सक्रिय झालेली टोळी आहे आणि या टोळीमुळे आमच्या वंडली गावामध्ये शेतकरी आणि गावातील सर्व नागरिक त्रस्त झालेले आहे. कारण शेतकऱ्यांची रोजीरोटी हे एक जनावरं असतात आणि पेरणीच्या वेळेवर ऐन ह्या वेळेवर शेतकऱ्यांची जर ढोरं चोरी जात असतील तर फार निंदनीय गोष्ट आहे. त्यासाठी आम्ही एवढे ढोरं गेले तर आम्ही वलगाव पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट द्यायला आलो. तर आमच्या गावकऱ्यांची मागणी अशी आहे की लगेच त्या चोरांचा बंदोबस्त करण्यात यावा. धन्यवाद.
Dhanraj Kharsan, RCN news, Amravati.